नमस्कार, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी gajanan kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, Magel Tyala Saur Krushi Pump योजनेअंतर्गत आपण सर्वसामान्य प्रवर्गात असाल तर आपल्याला नव्वद टक्के सबसिडी मिळणार आहे आणि आपण अनुसूचित जाती आणि जमातीत असाल तर आपल्याला पंचावन्न टक्के सबसिडी मिळणार आहे. मित्रांनो, यासाठी अर्ज कशी करावी, रक्कम किती भरावी लागते, त्यानंतर यासाठी कागदपत्रे काय काय लागतात आणि अर्ज भरल्यानंतर पुढील प्रक्रिया काय असणार आहे, सर्व ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब अजून पण केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि पुढे दिसणाऱ्या बेलवर क्लिक करा. भविष्यात येणाऱ्या अशा भरपूर माहिती आपल्याला लगेच मिळत जातील. आणि आपल्या जवळच्या मित्रांना, शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्कीच लगेच आपण पाहून झाल्या झाल्या लगेच पाठवून द्या मित्रांनो. मित्रांनो, यासाठी आपल्याला ह्या वेबसाईटवरती यायचं आहे. याचा लिंक खाली व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्या ठिकाणी जाऊन क्लिक करून आपण ह्या ठिकाणी पोहोचू शकाल. मित्रांनो, प्रथमतः आपण याची माहिती कुठे मिळेल, योजनेची माहिती, यावरती क्लिक करूया. योजनेची माहिती टॅबवरती. त्यानंतर आपल्यासमोर योजनेबद्दल माहिती मिळेल. योजनेचे ठळक वैशिष्ट्ये, लाभार्थी निवडीचे निकष हे पूर्ण एकदा तुम्ही वाचून घ्या. खाली व्हिडिओच्या खाली लिंक आहे, त्यावरती क्लिक करून या वेबसाईटवरती आल्यानंतर योजनेची माहितीवरती क्लिक करून हे पूर्ण एकदा वाचून घ्या. यामध्ये आपल्याला तीन एच पी पासून ते साडेसात एच पी पर्यंत सौर कृषी पंप घेता येईल. या पंप आपण बसवल्यानंतर पुढील पाच वर्षापर्यंत ह्याच्यावरती इन्शुरन्स असणार आहे. इन्शुरन्स असल्यामुळं आपला पंप जर चोरीला गेला, नैसर्गिक आपत्तीमुळे काही नुकसान झाला तर पंप आपल्याला परत बसवून मिळणार मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर ह्याला कुठलीच वीज बिल भरण्याची गरज नाही, लोड शेडिंगची चिंता नाही, त्याचबरोबर दिवसा आपल्याला वीज मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला दोन पॉईंट पाच एकरपर्यंतचा शेतकरी आहे त्याला तीन एच पी पंप मिळेल. दोन पॉईंट पाच एकरच्या पुढील पाच एकरापर्यंत जो शेतकरी आहे त्याला पाच एच पी मिळेल आणि पाच एकराच्या वरचा जो शेतकरी आहे त्याला साडेसात एच पी पंप मिळेल. मित्रांनो, एकदा आपण पूर्णपणे वाचून घ्या, यामध्ये वेळ वाया घालवायला नको. आपण अर्ज कशा प्रकारे भरायचा हे आपण आता पाहूया. यासाठी लाभार्थी सुविधावरती जाऊन अर्ज करावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक फॉर्म ओपन होईल. फॉर्ममध्ये भरताना आपल्याला मित्रांनो यामध्ये हा जो वरचा टप्पा आहे यामध्ये प्रलंबित जे ग्राहक आहेत, जर आपण यापूर्वी जर मोटरीसाठी कोटेशन भरला असेल, अजून आपल्याला वीज कनेक्शन मिळालं नसेल तर आपण या ठिकाणी अर्ज करू शकता. जो कोटेशन आपण भरलेला आहात ते इकडे वळवण्यात येईल आणि यामध्ये आपल्याला तो रक्कम वापरता येईल. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जर आपण जर पूर्वी कोटेशन भरला असेल, अजूनपर्यंत आपल्याला वीज कनेक्शन मिळालं नसेल तर आपण तो ग्राहक नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि टाकल्यानंतर पूर्ण माहिती यामध्ये पूर्ण मिळेल. आपण कोणाच्या नावाने कोटेशन घेतलेलं आहे आणि किती रक्कम भरलेली आहे पूर्ण माहिती मिळेल. आणि यात आपण कोटेशन किती भरलेलं आहे याच्या व्यतिरिक्त किती रक्कम आपल्याला भरायची आहेत. समजा आपण तीन एच पी पंपासाठी जर बावीस हजार नऊशे रुपये इतकी रक्कम भरायची आहेत तर आपण ऑलरेडी कोटेशनसाठी वीस हजार रुपये जर भरले असतील तर आपल्याला फक्त वरचे एक हजार नऊशे रुपयेच पेमेंट नंतर फॉर्म भरून झाल्यानंतर करायचं आहे, ते आपल्याला नंतर सांगतोय मी. आता जर आपण प्रलंबित ग्राहक नसेल तर हे वरचा टप्पा भरायचा नाही. खाली जे नवीन ग्राहक आहेत त्यांनी कसं भरायचंय, यामध्ये आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये जिल्हा, गाव, तालुका, गट नंबर टाकायचा आहे. गट नंबर टाकताना फक्त गट नंबर दोनशे वीस ऑब्लिक चार असं असेल तर फक्त यामध्ये दोनशे वीस टाका आणि यामध्ये उपसर्वेक्षण शोधून घ्यायचं आहे. शेतीचा प्रकार यामध्ये प्रकार निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर जमिनीचे मालक त्यांचे नाव दिसतील, यामध्ये नाव निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये ऑटोमॅटिकली क्षेत्र दिसेल. त्यानंतर आधाराप्रमाणे यामध्ये नाव टाकून घ्यायचं आहे, पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव. त्यानंतर लिंग यामध्ये निवडायचं आहे, मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी वर्गवारी एस सी एस टी किंवा ओपन काय असेल ते निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर या रकान्यामध्ये पूर्ण पत्ता निवडून घ्यायचा आहे या ठिकाणी इथे. त्यानंतर यामध्ये जलस्रोत प्रकार ह्यामध्ये आपण विहीर, बोर जे आपलं उपलब्ध आहे ते यामध्ये निवडायचं आहे. पण उतार्यावर नोंद असणं गरजेचं आहे मित्रांनो. जर आपण बोर निवडत असाल तर उतार्यावर बोर नोंद असणं गरजेचं आहे. त्यानंतर सिंचन प्रकार, आपल्याकडे पाईपलाईन आहे की ओपन पाणी सोडताय, सर्व यामध्ये निवडायचं आहे. यामध्ये पाणी गोड आहे किंवा खारट आहे, सॉफ्ट किंवा काय असेल ते ह्यामध्ये निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर खोली किती आहे बोरची, दोनशेच्या आत टाकून घ्या, एकशे पंच्याण्णव, एकशे नव्वद अशी खोली टाकून घ्या. त्यानंतर विद्यमान शेततलाव आहे का, असेल तर यस, नसेल तर नो करा. त्यानंतर कूपनलिकेची रुंदी आठ इंच, सहा इंच जे असेल ते करा. त्यानंतर पिकाचा प्रकार मागील वर्षी खरीपमध्ये किती होते, दोन चार, रब्बीमध्ये किती होते, दोन चार, ते टाकून घ्या. त्यानंतर विद्यमान पंप वापरकर्ता आहे का, नो करा. जर विद्यमान पंप वापरकर्ता असेल तर आपल्याला Solar मिळणार नाही. ज्यांच्याकडे पंप आहे ते ह्यामध्ये अर्ज करायचा नाही मित्रांनो. त्यानंतर यामध्ये नो करायचं आहे.
त्यानंतर आवश्यक पंप प्रकार, यामध्ये क्षमता पाच एच पी, साडेसात एच पी, ॲटोमॅटिकली आपल्या क्षेत्र जो आपण वर भरला त्याच्या हिशोबाने पंप दिसतील यामध्ये आपल्याला, तो आपल्याला आपल्या गरजेनुसार निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आवश्यक पाणी उपसा, किती कॅपॅसिटीची पंप पाहिजे ते ह्यामध्ये आपण टाकू शकता. प्रति लिटर एका मिनिटाला किती लिटर पाणी खेचलं पाहिजे हे ह्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर बँकेचं तपशील यामध्ये भरायचं आहे. त्यानंतर या सर्व बॉक्सवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पहिल्यामध्ये सातबारा निवडायचा आहे. सातबारा टाकताना मित्रांनो सातबाऱ्यावरती वैयक्तिक नाव असणं गरजेचं आहे. सामायिक जर क्षेत्र असेल तर दोनशे रुपयाच्या बॉन्डवरती बाकीच्या खातेदारांचे सहमतीपत्र घेणं गरजेचं आहे. ते सातबाऱ्याबरोबर जोडून यामध्ये अपलोड करायचा. सातबारा पहिला आणि ते बॉन्ड पेपर नंतर पी डी एफमध्ये स्कॅन करायचा आणि अपलोड करायचा. दुसरं आधार कार्ड पुढील मागील दोन्ही स्कॅन करून अपलोड करायचं पी डी एफमध्ये, सर्व पी डी एफमध्ये. त्यानंतर तिसऱ्यामध्ये बँक पासबुक किंवा कॅन्सल चेक, चौथ्यामध्ये एक फोटो, सर्व पी डी एफमध्ये मित्रांनो. त्यानंतर जर अनुसूचित जाती किंवा जमाती असाल तर आपण यामध्ये तिसऱ्या रकान्यामध्ये, खालच्या तिसऱ्या रकान्यामध्ये आपला जाती दाखला जोडायचा आहे. यामध्ये जर शेत जमीन विहीर पाण्याचा समायिक हिस्सा असल्यास त्याचा ना हरकत दुसऱ्यामध्ये जोडायचा आहे मित्रांनो. त्यानंतर सर्व जोडून झाल्यानंतर अपलोडवरती क्लिक करायचं आहे. सर्व डॉक्युमेंट्स जर आपण ह्यामध्ये पहिले जोडायचे नंतर अपलोड करायचे, एक एक जोडून अपलोड होणार नाही मित्रांनो. प्रथम तर सगळे अपलोड करायचे जेवढे आपल्याला जोडायचे, त्यानंतर अपलोड करायचं. मित्रांनो अपलोड करताना लक्षात ठेवा, पाचशे के बीच्या आतच पी डी एफची साईज असली पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त झाला तर अपलोड होणार नाही. त्यानंतर अर्ज सादर करावरती क्लिक करून घ्यायचा. अर्ज सादर केल्यानंतर आपल्याला पुढे मग आपला फॉर्म सबमिट होईल. त्यानंतर आपल्याला पुढे पेमेंट करून घेता येईल. मित्रांनो फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला आपला लाभार्थी क्रमांक मिळेल, त्यानंतर आधार नंबर, त्यानंतर मोबाईल नंबर वगैरे पूर्ण माहिती यामध्ये येईल, नाव वगैरे. त्यानंतर यामध्ये आपल्याला रक्कम भरणा करायची आहे मित्रांनो. यामध्ये जोपर्यंत आपण रक्कम भरणा करत नाही, रक्कम भरत नाही तोपर्यंत आपला अर्ज ड्राफ्टमध्येच असणार आहे, फॉर्म एम एस सी बीकडे जाणार नाही, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. रक्कम भरणा करण्यासाठी रक्कम भरणा करावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी वाचू शकता मित्रांनो, तुमचा अर्ज ड्राफ्टमध्ये सेव्ह केला आहे, कृपया अर्ज सबमिट करण्यासाठी पेमेंट प्रक्रिया पूर्ण करा.
त्यानंतर मित्रांनो, लाभ खालचं काय, लाभार्थी योगदान देण्यापूर्वी आणि अर्ज सबमिट करण्यापूर्वी लाभार्थी पात्रतेच्या निकषाबद्दल जागृत असले पाहिजे. कोणत्याही टप्प्यावर योजनेच्या निकषाच्या संदर्भात अर्ज चुकीचा आढळल्यास अर्जाच्या चुकी चुकीमुळे अर्जावर प्रक्रिया करण्यास विलंब झाल्यामुळे अर्जदार देय रकमेवरील व्याज किंवा कोणतीही नुकसानीचा दावा करू शकत नाही. जर आपण फॉर्म चुकीच्या पद्धतीने भरला असेल, काही प्रॉब्लेम आला आणि यामध्ये जर खूप उशीर झाला फॉर्म रक्कम आपला रिटर्न मिळण्यासाठी, तर यावरील व्याज वगैरे काही रिटर्न मिळणार नाही असं ह्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर रक्कम भरणा करावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर पूर्ण माहिती येईल. यामध्ये आपल्याला मूळ किंमत आहे वीस हजार एकशे पंच्याऐंशी, त्यानंतर जी एस टी दोन हजार सातशे शहाऐंशी रुपये, असे एकूण रक्कम बावीस हजार नऊशे एकाहत्तर रुपये आपल्याला रक्कम भरणा करायची आहे. यासाठी आपण ऑनलाईन पद्धतीने debit card, PhonePe, Google Pay याच्या माध्यमातून आपल्याला पेमेंट करायचं आहे. त्यासाठी भरणा करावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली यू पी आय निवडायचं आहे. त्यानंतर क्यू आर कोडवरती क्लिक करा, एस बी आय पेवरती क्लिक करा आणि सबमिट करा. आपल्यासमोर अशा प्रकारे पर्याय दिसतील. यामधून क्यू आर कोडवरती क्लिक केलात आणि पे करायचं आहे. आपल्यासमोर Q R code open होईल. यावरती आपण फोनपे, गुगल पेच्या माध्यमातून पेमेंट करू शकता मित्रांनो. यानंतर काही दिवसामध्ये आपला अर्ज मंजूर होईल किंवा काही त्रुटी लागून जर रिटर्न आलं तर त्याला त्रुटी पूर्ण करून आपण परत सबमिट करू शकता. त्यानंतर काही दिवसात मंजूर झाल्यानंतर आपल्याला पुरवठादाराची निवड करायची आहे. पुरवठादाराची निवड केल्यानंतर आपला सर्वे होईल आणि आपला पंप बसवला जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच आपल्याला आवडला असणार आहे. आवडल्यास इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून पुढे दिसणाऱ्या बेलवरती क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.